खरं म्हणजे संयोजन समितीचा आमचा मुख्य उद्देश असा होता की पालकांनी आपल्या जुजबी अपेक्षा ठेवाव्यात. करिअर करायसाठी आहे, वेळ दिला जातोय, पुन्हा पत्रिका जुळत नाही आहे म्हणून नाकारलं जात आहे. शेती आहे पण नोकरी नाही, नोकरी आहे पण बिझनेस नाही आहे, अशा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करत असताना पालकांनी यावेळी खूप चांगला विचार केलेला दिसला. तडजोड करायच्या मनस्थितीत असणारे पालक या ठिकाणी दिसले आणि स्वतःहून काही पालकांनी मनोगत व्यक्त करताना त्यांनी सांगितलं की मुलांचं वय वाढायला लागलेलं आहे आणि त्यामुळं अशा या वधूवर संयोजन समितीच्या वतीनं या कार्यक्रमाचा आयोजनाचा हेतू बघत असताना आणखीन एक वेगळेपण या ठिकाणी दिसलं की धनगर सारा एक आहे. पोटजातीला त्यांनी महत्त्व दिलेलं नाही आहे. पोटजाती तोडा आणि धनगर जोडा. इथं झेंडे, मेंढे, खुटेकर, फटकर अशा अपेक्षा न करता तो धनगर आहे ना, त्याला प्राधान्य दिलेलं आहे. शासकीय नोकरदारच पाहिजे असा अट्टहास सोडलेला आहे. शेती करत असेल, प्रामाणिक असेल, निस्वार्थी असेल, निर्व्यसनी असेल आणि योग्य अनुरूप असेल तर अशा स्थळांना पसंती या ठिकाणी दिलेली आहे. आणि खरंच या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचं कौतुक करत असताना आज किमान आज आणि कालच्या आज अखेरच्या ऑनलाईन जर नोंदी बघितल्या तर हा आकडा आमचा 263च्या दरम्यान झालेला आहे. खूप समाधानाची बाब आहे, कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद घेत असताना अनेकांचं सहकार्य या ठिकाणी मिळालेलं आहे. महिला मंडळाचं कौतुक करायला पाहिजे, कारण कुठल्याही पद्धतीची जोखीम आणि जबाबदारी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वीकारली आणि सहकार्य केलं. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी अनेकांचं योगदान मिळालेलं आहे. अनेक संघटनांचे प्रतिनिधी, पत्रकार अमोल पांढरे, याशिवाय माझे सहकारी मित्र, सर्वांचीच नावं या ठिकाणी घेत नाही आहे, पण आमचं टीमवर्क आहे. डॉक्टर संदीप हजारे असतील, विकास घागरे असतील, मच्छिंद्रनाथ बनसोरे, डॉक्टर लक्ष्मण करपे, संभाजी गावडे, बाबासो अनुसे, कोंडीबा जानकर, अमोल गावडे आणि समाधान हेगडकर, अनेकांनी या ठिकाणी सकाळपासून झोकून देऊन काम केलं आणि म्हणूनच हा मेळावा यशस्वी झालेला आहे. मी या संपूर्ण संयोजन समितीचा आणि सहकार्य करणाऱ्या सर्व व्यक्तींचं या ठिकाणी ऋण व्यक्त करत असताना आणखीन एक बाब मला उल्लेख करायची वाटेल की आम्ही सुरुवातीला ठरवलं होतं की अल्पोपहार द्यायचा, पण आपल्या समाजातील दानशूर व्यक्ती यांनी सुद्धा खूप मोठं योगदान दिले. यामध्ये आदरणीय आप्पासाहेब हजारे, राजेंद्र हिंदुराव मोठे, आनंदराव कात्रुट साहेब, दत्ता हजारे साहेब, अशोकराव कोळेकर यांनी सुद्धा आम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीचं आर्थिक मदत या ठिकाणी केली आणि म्हणूनच आम्हाला संयोजन समितीला हा कार्यक्रम यशस्वी करायला मदत झालेली आहे. या सर्वांचं संयोजन समितीच्या वतीनं मी खूप खूप धन्यवाद मानतो.
आपली धनगर जमात ही पूर्ण महाराष्ट्रभर विखुरलेली आहे.
रानावनात भटकंती करणारी आपली जमात आता बऱ्यापैकी स्थिर स्थावर झालेली आहे. जसा काळ बदलत चाललाय तसा आपला समाजही बदलत चालला. पूर्वी आपला समाज, बहुतांशी समाज आपला अशिक्षित होता, परंतु आता आपल्या समाजातली बरीच मुलं शिक्षित झालेली आहेत, उच्च शिक्षित झालेली आहेत. डॉक्टर असतील, वकील असतील, इंजिनियर असतील, वेगवेगळ्या सरकारी नोकरी असतील आणि वेगवेगळे व्यवसाय असतील, यांच्या माध्यमातून ते अनेक क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. परंतु ज्या वेळेला अशा मुलांच्या लग्नाची वेळ येते त्यावेळेला त्यांच्या लग्नासाठी खूप अडचणी येतात. कारण पूर्वी आपल्या समाजामध्ये शिकलेली मुलं मिळत नव्हती, शिकलेल्या मुली तर क्वचितच मिळायच्या आणि त्यामुळं त्यांना अनुरूप असा जोडीदार मिळवताना आणि त्याचा शोध घेताना खूप अडचणी यायच्या. बऱ्याच वेळेला आपल्या नातेवाईकामध्येच, आपल्या मित्रमंडळींच्या मध्येच आपल्या मुलासाठी मुलीसाठी अनुरूप जोडीदार असतो, परंतु आपल्याला त्याची माहिती नसते आणि आपल्याला त्याची समजले नसल्यामुळं आपण अशा अनुरूप जोडीदार मिळवण्यापासून वंचित राहू शकतो, राहतो किंवा त्याला अडचण येतात. आणि ह्या अडचणी दूर करण्यासाठी अशा वधूवर आणि पालक परिचय मेळाव्याचं आयोजन खूप महत्त्वाचं असतं आणि म्हणूनच आजच्या या वधूवर आणि पालक परिचय मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. संयोजक म्हणून आमची अशी इच्छा आहे की या मेळाव्याच्या माध्यमातून जास्तीत जास्त मुलांची लग्न जुळावीत आणि त्यांच्या अडचणी दूर व्हाव्यात. परंतु हे करत असताना समाज मनाच्या काही ज्या भ्रामक संकल्पना आहेत त्याही बदलणं तितक्याच गरजेचं आहे. कारण कसं होतंय, बऱ्याच लोकांच्या अशा समज आहे की या मेळाव्यासाठी मी माझ्या पाल्याचं नाव का नोंद करावं, आमच्या पाल्याला काही स्थळ मिळणार नाहीत का? आणि अशी अपेक्षा, असे विचार असून सुद्धा त्यांची अपेक्षा काय असते की माझं नाव नोंद न करता मला तुम्ही स्थळ सुचवा, किंवा मी नाव नोंदवणार नाही पण मला तुमचं पुस्तक तेवढं द्या, किंवा समाजाचे काही वधूवर सूचक जे व्हॉट्सअप ग्रुप असतात त्या ग्रुपमध्ये मला ॲड करा, पण मी माझ्या पाल्याचा बायोडाटा काही तिथं शेअर करणार नाही, बाकीच्यांचे बायोडाटा तेवढे मी बघणार. खरं तर आयोजकांच्या वतीनं ज्यावेळेला अशी वधूवर परिचयाची पुस्तिका प्रकाशित केली जाते त्या पुस्तिकेचं एक वेगळं महत्त्व आहे आणि त्या पुस्तिकेमध्ये आपल्या पाल्याची माहिती, बायोडाटा त्यामध्ये समावेश असणं तेही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण कसं असतं की अशी ही पुस्तिका जी आहे ती पुस्तिका हस्ते पर हस्ते अनेक समाज बांधवांच्या घरापर्यंत पोहोचत असते अनेक समाज बांधव ती पुस्तकं काळजीपूर्वक वाचत असतात, भले त्यांच्या घरात विवाहयोग्य पाल्य असो अथवा नसो, परंतु ज्यावेळेला ते असं वाचतात त्यावेळेला त्यांच्या नजरेत त्यांच्या नातेवाईकातला एखादा किंवा त्यांच्या मित्रपरिवारातला एखादा व्यक्ती, एखादा इच्छुक उमेदवार, एखादा इच्छुक वर वधू त्यांच्या नजरेत असतो आणि ते वाचत असताना त्यांना त्यांच्या दृष्टीने जे अनुरूप स्थळ त्यांना वाटत असतं ते ते त्यांना सुचवत असतात. आणि असं सुचवल्यानंतर बऱ्याच वेळेला ही लग्न जुळवून येण्याचा योग घडत असतो. परंतु जर आपल्या पाल्याची माहितीच त्या पुस्तकात नसेल तर आपण या मोठ्या संधीपासून वंचित राहतो. त्यामुळे आपण कसं करतो की बऱ्याच वेळेला नातेवाईकांच्याकडे चौकशी करतो, कधी कधी वधूवर सूचक मंडळामध्ये आपण नोंद करतो, पण वधूवर सूचक मंडळामध्ये सुद्धा संपूर्ण सर्व लोकांच्या नोंदी एकाच मंडळात असतील असं काही सांगू शकत नाही. त्यामुळे तिथेही बऱ्याच वेळेला निराशाच पदरी पडते. पण अशा ठिकाणी अशा मेळाव्यामध्ये भाग घेतल्यामुळं, अशा मेळाव्यामध्ये नोंद केल्यामुळं आपण एकाच वेळी आपल्या पाल्याची माहिती 4 ते 5 हजार लोकांपर्यंत एकाच वेळी पोहोचते आणि आपल्याला एखादं मोठं चांगलं स्थळ मिळण्याची त्यातून संधी मिळत असते. त्यामुळं मी काही पुस्तकात नाव नोंदवणार नाही, आमची एवढी वाईट परिस्थिती आहे काय, असे जे विचार लोकांच्या मनामध्ये असतात, कृपया त्यांनी ते विचार काढून टाकावं. हे विचार बदलणं ही काळाची गरज आहे. आणि असं जर कोण विचार करणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित असतील तर संयोजकांच्या वतीनं माझी त्यांना नम्र विनंती आहे की तुम्ही हा विचार बदला, तुमची नोंद या ठिकाणी करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या पाल्यासाठी अनुरूप जोडीदार मिळवणं सोपं होऊन जाईल. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित जे काही इच्छुक उमेदवार असतील, वधूवर असतील, भावी वधूवर, त्यांचे पालक असतील, त्यांना मला अजून एक गोष्ट सांगायची आहे. ते म्हणजे जेव्हा आपण आपल्याला पाल्यासाठी किंवा स्वतःसाठी अनुरूप जोडीदार निवडत असतो त्यावेळेला आपल्या अपेक्षा ह्या आपण माफक ठेवायला पाहिजे. कारण कसं होतंय, बऱ्याच वेळेला अवाजवी अपेक्षांच्यामुळं मुलांचे लग्न ठरत नाही आणि मग वय वाढत जातं आणि एकदा वय वाढलं की मग नको त्या तडजोडी आपल्याला कराव्या लागतात. आणि या सगळ्यापासून वाचण्यासाठी आपण आपल्या अपेक्षा जर माफक ठेवल्या, मुलाची प्रॉपर्टी किती आहे, त्याचं पुण्यात घर आहे का नाही, याच्यापेक्षा मुलगा कर्तृत्ववान आहे की नाही, निर्व्यसनी आहे की नाही, तो समजूतदार आहे की नाही, त्याच्या घरची मंडळी कशी आहे, त्या मुलाचा स्वभाव कसा आहे, ती मुलगी समजूतदार आहे की नाही, आपल्या घरात आल्यानंतर ती संसार व्यवस्थित करणार आहे की नाही, ह्या मूलभूत गोष्टींचा विचार आपण या पहिल्यांदा केला पाहिजे. बाकी मालमत्ता वगैरे या सगळ्या गोष्टी दुय्यम आहेत. पहिल्यांदा या मूलभूत गोष्टींचा विचार करा अनुरूप जोडीदार निवडताना, आणि तुम्ही सर्वच हा विचार करूनच निर्णय घ्याल अशी मला अपेक्षा आहे. या ठिकाणी वधूवरांना माझी विनंती आहे की त्यांनी स्वतःचा परिचय स्वतः करून द्यावा, जेणेकरून त्यांचं व्यक्तिमत्व समोरच्या व्यक्तींना कळेल आणि निवड करताना त्यांनाही सोपं जाईल.
तसेच आता उद्घाटनाचा कार्यक्रम झाल्यानंतर आपण वधूवरांचा परिचय या ठिकाणी करून घेणार आहे. वधूवरांचा परिचय झाल्यानंतर पालकांना आणि वधूवरांना त्यांना मुक्तपणे संवाद करण्यासाठी आम्ही काही वेळ देणार आहे. त्यामुळे या ठिकाणी जे काही बायोडाटा वाचले जातील, वधूवर आपले परिचय देतील, ती सर्व माहिती तुम्ही समजून घ्या. तुम्हाला त्यातले काही अनुरूप स्थळ वाटत असेल तर अनुरूप स्थळांची नोंद करून घ्या. आणि ज्यावेळेला आपण मुक्त संवाद करणार आहे त्यावेळेला कुणाचीही मध्यस्थी न घेता, इथं कुणाची मध्यस्थी घ्यायची अपेक्षा नाही आहे. तुम्हाला तुमच्या समोर ते स्थळ आहे, त्याचे पालक आहेत, तो स्वतः मुलगा किंवा मुलगी आहे, तुम्ही स्वतः त्यांच्याशी मुक्त संवाद साधा. तुम्हाला योग्य वाटत असेल तर तुम्ही त्याचा विचार करू शकता. एवढं बोलतो, जाता जाता सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि माझ्या प्रास्ताविकाचे दोन शब्द संपवतो. जय मल्हार, जय हरी.
आज दिनांक 23 फेब्रुवारी वधूवर धनगर समाजाचा वधूवर पालक परिचय मेळावा हा राज्यस्तरीय आयोजित केला होता आणि त्याला भरभरून प्रतिसाद समाजातील वधूवरांनी दिलेला आहे. आणि हा पालक परिचय मेळावा विविध क्षेत्रात कार्य करणारे वधूवर, शासकीय नोकर, वरिष्ठ शासकीय पदाधिकारी हे सुद्धा या मेळाव्यात हजर होते. त्याचबरोबर इंजिनियर, डॉक्टर, वकील, त्याचबरोबर छोटे मोठे व्यावसायिक हे सुद्धा या पालक परिचय मेळाव्यात उपस्थित होते. त्यांनी त्यांची आज या पालक परिचय मेळाव्यात नोंदणी करून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे आणि हा पालक परिचय मेळावा अतिशय उत्स्फूर्तपणे संपन्न झालेला आहे. आणि हा पालक परिचय मेळावा कोल्हापूर जिल्ह्यातून अतिशय मोठ्या दिमाखात साजरा झाला. सकाळपासूनच वेगवेगळ्या जिल्ह्यातून पालक व वधूवर या ठिकाणी येत होते. त्याचबरोबर आमचे कोल्हापूर जिल्हा धनगर समाजाच्या संयोजन समितीनं अतिशय नीटनेटकं नियोजन करून हा पालक परिचय मेळावा यशस्वीरित्या पार पाडला. एवढंच बोलतो आणि थांबतो.
राजमाता, विश्वमाता, राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पवित्र स्मृतीस प्रथम अभिवादन करतो. रयतेचे राजे श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करतो. तसेच आरक्षणाचे आराध्य दैवत राजश्री छत्रपती शाहू महाराज यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करतो. संपूर्ण भारत देशाची राज्यघटना ज्यांच्यामुळे व्यवस्थितपणे चालू आहे ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करतो. या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित असणारे मान्यवर, व्यासपीठावरील मान्यवर उपस्थित असणारे या कार्यक्रमासाठी वधूवर व त्यांचे पालक, हा जो कार्यक्रम या ठिकाणी जो आयोजित केलेला आहे संयोजकांनी, खरंच त्यांच्या मनापासून कौतुक करण्यासारखे आहे आणि त्यांची कृतज्ञता व्यक्त करेल तेवढी तेवढे आहे, थोडे आहे. कारण समाजातील तळागाळातील लोकांना एकत्र येऊन अशा पवित्र कार्यास लोकांना एकत्र येऊन लोकांची सोय करून देणे, त्यांचा वेळ वाचवणे हे खूप मोठे आणि पवित्र कार्य आहे, पुण्याईचं काम आहे. त्यामुळे त्यांना आम्ही मनापासून धन्यवाद देतो. हा कार्यक्रम ठरल्यानंतर या कार्यक्रमासाठी आमचे मित्र रतनराव बांदार माझ्याकडे आले की असा असा कार्यक्रम ठरलेला आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. गेल्या 5 वर्षापासून असा कार्यक्रम कोल्हापूर शहरामध्ये झालेला नाही, त्यामुळे ह्या कार्यक्रमाची फार गरज होती. त्यामुळे हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय, याबद्दल खरंच आपल्या सर्वांची गौरवाची गोष्ट आहे. या कार्यक्रमासाठी संयोजकांनी या कोल्हापूर जिल्ह्याचे आदरणीय जिल्हाधिकारी अमोलजी येडगे साहेब यांना निमंत्रित केलं होतं, पण काही अपरिहार्य तांत्रिक कारणामुळे ते या कार्यक्रमासाठी येऊ शकले नाही. पण मी शासकीय सेवेत असल्यामुळे सरांनी माझ्याकडून निरोप दिलेला आहे की या कार्यक्रमाला संपूर्ण माझा पाठिंबा आहे आणि समाजातील आपल्या बांधवांना हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने, उत्कृष्ट पद्धतीने करून घ्या, तसेच कुठेही कसलीही कमतरता भासणार नाही याचीही पुढली ग्वाही दिलेली आहे.